होळी शिमगा निमित्त सुरगाणा येथे यात्रा उत्साहात. फाग मागण्याची प्रथा आजही टिकून लाखोंची उलाढाल. सुरगाणा तालुक्यात आदिवासी बांधवांची दिवाळी म्हणजे होळीचा सण. तालुक्यात होळी हा सण आदिवासी बांधव गाव, पाडा, वाडी, वस्तीवर मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तालुक्यात दुर्गा देवीची यात्रा भरते. या यात्रेत आदिवासी बांधव होळी सणाचा बाजारहाट करण्यासाठी हजारोंच्या संख्येने हजेरी लावतात. त्यामुळे आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात होत असते. यात्रेत जिल्हाभरातूनच नव्हे तर राज्याबरोबरच इतर राज्यातील व्यावसायिक हजेरी लावतात. सुरगाणा तालुक्यासह महाराष्ट्र, डांग, गुजरात सरहद्दीवरील अनेक गावातील तसेच रोजगार, व्यवसाय, नोकरी धंदा निमित्ताने बाहेरगावी असलेले चाकरमानी नागरिक होळी सणानिमित्त यात्रा उत्सवाला येत असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. यात्रेत बोहड्यातील सोंगे, मुखवटे, वाजंत्री वाजवून मनोरंजन करीत पाच ते दहा रुपये फाग मागण्याची प्रथा आजही कायम टिकून आहे. यात्रेत लाखो रुपयांची उलाढाल होत असते.
माझं नाव जनार्दन विश्वनाथ सोनवणे. चालू वर्षी जत्रा, आज जत्रेमध्ये हजारो लोक येऊन गेलेत, भाविक भक्त.
यात्रा कशी होती चालू वर्षी?
एकदम खूप जोरात, खूप मस्त झाली.
यात्रा कुठं भरली होती?
यात्रा सुरगाण्यामध्ये भरली होती, सुरगाणा देवी मंदिर.
दरवर्षीपेक्षा किती लोक आले?
खूप लाखोनी लोक आले.